नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सिल्लोड आवकाली चार क्विंटल किमान दर चार हजार शंभर रुपये, कमाल दर चार हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर चार हजार शंभर रुपये. पुढील बाजार समिती नागपूर आवकाली पासष्ट क्विंटल कमाल दर चार हजार दोनशे पन्नास रुपये, किमान दर चार हजार दोनशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पन्नास रुपये. तसेच पुढील बाजार समिती आवकाली तीन क्विंटल कमाल दर चार हजार दोनशे एकवीस रुपये, किमान दर चार हजार दोनशे एकवीस रुपये. तसेच पुढील बाजार समिती सोलापूर आवकाली चार क्विंटल किमान दर चार हजार तीनशे पंचवीस रुपये, कमाल दर चार हजार तीनशे पंचवीस रुपये जात आहे लोकल सोयाबीन. पुढील बाजार समिती अमरावती आवकाली एक हजार पाचशे सत्तावीस क्विंटल कमाल दर चार हजार दोनशे नव्वद रुपये, किमान दर चार हजार पन्नास रुपये, सर्वसाधारण दर चार हजार एकशे सत्तर रुपये जात आहे लोकल सोयाबीन. जळगाव.